प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, डॉक्टर बी आर आंबेडकर हे होते. प्रश्न क्रमांक दुसरा, जीवनासाठी अत्यावश्यक असलेले ऑक्सिजन हे प्रकाशसंश्लेषण उत्पादन आहे आणि त्यामधून डॅश येतो. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पाणी. प्रश्न क्रमांक तिसरा, चोरी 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 चोरा यू पी घटनेमुळे गांधीजींनी सप्टेंबर एकोणीसशे वीसमध्ये सुरू झालेले असहकार आंदोलन कधी मागे घेतले होते? ऑप्शन क्रमांक तीन, फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये. प्रश्न क्रमांक चार, भारतातील कोणत्या राज्याला सर्वात मोठा सर्वात लांब किनारा लाभला आहे? उत्तर आहे चार, गुजरात या राज्याला. प्रश्न क्रमांक पाच, भारताचा जी डी पी राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करण्यासाठी कोणती संस्था जबाबदार आहे? उत्तर आहे अ, केंद्रीय सांख्यिकी संस्था. प्रश्न क्रमांक सहा, डॅश हा सकल राष्ट्रीय उत्पादन आणि निव्वळ राष्ट्रीय उत्पादन G N P N N P मधील फरक असतो. ऑप्शन क्रमांक तीन, घसारा. प्रश्न क्रमांक सात, ध्वनी किंवा आवाजाची तीव्रता मोजण्याचे एस I एकक आहे. ऑप्शन क्रमांक चार, डेसिमल डी बी हे आहे. प्रश्न क्रमांक आठ, कोणते व्हिटॅमिन चरबीत विरघळणारे जीवनसत्व आहे जे रक्त गोठण्यास, हाडाचे पचायन आणि रक्तातील कॅल्शियम पातळी नियंत्रित करण्यासाठी भूमिका बजावते? तर ऑप्शन क्रमांक एक, व्हिटॅमिन के हे आहे. प्रश्न क्रमांक नऊ, हर्षचरित के हे कन्नौजचा शासक हर्षवर्धन याचे चरित्र आहे जे ज्यांच्या दरबारी कवी डॅशने संस्कृतमध्ये रचले होते. ऑप्शन क्रमांक दोन, बामणभट यांनी हे संस्कृतमध्ये रचले होते. प्रश्न क्रमांक दहा, पानिपतची लढाई, पहिली लढाई ज्याने मुघल राजवटीचा पाया घातला ते इब्राहिम लोदी आणि बाबर यांच्यात डॅश वर्षी लढाई केली. ऑप्शन क्रमांक चार, पंधराशे सव्वीसमध्ये. प्रश्न क्रमांक अकरा, भारतात किती शास्त्रीय नृत्य असतात? ऑप्शन क्रमांक तीन, एकूण आठ अस्तित्वात आहेत तर आठ आहेत. प्रश्न क्रमांक बारा, वातावरणाचा सर्वात खालचा थर जिथे हवेची घनता सर्वाधिक असते, विषुववृत्तावर सोळा किलोमीटर आणि ध्रुवीय प्रदेशात आठ किलोमीटर असते, जिथे हवामान आणि हवामानसारख्या महत्त्वाच्या वातावरणीय प्रक्रिया घडतात त्याला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक, तपांबर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तेरा, एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली झालेले भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे लाहोर अधिवेशन महत्त्वाचे काय आहे? ऑप्शन क्रमांक एक, यामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी करण्याचा ठराव मंजूर करून प्रथमच तिरंगा फडकविण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदा, सन अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये डॅश दुरुस्तीने मूलभूत अधिकार म्हणून मालमत्ता, मालमत्तेचा अधिकार मिळवण्याचा, ठेवण्याचा आणि विल्हेवाट लावण्याचा अधिकार रद्द केला. ऑप्शन क्रमांक तीन, चौवेचाळीसव्या दुरुस्ती. प्रश्न क्रमांक पंधरा, कोणत्या पोषक घटकाच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा किंवा दृष्टी कमी होते? ऑप्शन क्रमांक एक, जीवनसत्व अ. भारताच्या राज्यघटनेचा भाग चौथा अ अनुच्छेद एकावन्न ए मध्ये किती मूलभूत कर्तव्य विहित केले आहेत? ऑप्शन क्रमांक दोन, अकरा. प्रश्न क्रमांक सतरा, Chicken pox, influenza, hepatitis, dengue, polio, rabies, AIDS, rinderpest, swine flu आणि सामान्य सर्दी हे कोणत्या सूक्ष्म जीवामुळे होतात? ऑप्शन क्रमांक एक, जीवाणू. प्रश्न क्रमांक अठरा, जम्मू आणि काश्मीरशी संबंधित कोणते कलम नुकतेच रद्द झाले आहे? ऑप्शन क्रमांक दोन, कलम तीनशे सत्तर. प्रश्न क्रमांक एकोणीस, विशिष्ट कालावधीत देशात उत्पादित केलेल्या वस्तू आणि सेवांच्या एकूण मूल्याला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन, राष्ट्रीय उत्पन्न असे म्हणतात. प्रश्न क्रमांक वीस, I N E Akbari Akbarnama नावाचे अकबराचे तीन खंडाचे चरित्र कोणी लिहिले? ऑप्शन क्रमांक तीन, अबुल फजल यांनी लिहिले.
प्रश्न क्रमांक एकवीस, गांधीजींचा तीन कश काठी या पद्धतीच्या विरोधात नीळ शेतकऱ्यांचा पहिला सत्याग्रह कुठे झाला? ऑप्शन क्रमांक तीन चंपारण इथे झाला. प्रश्न क्रमांक बावीस, असहकार आंदोलनाच्या अपयशानंतर मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी एक पक्षाची स्थापना केली, तो पक्ष कोणता होता? तर ऑप्शन क्रमांक एक स्वराज्य पार्टी. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतातील कर्नाटक आठशे तीस फूट उंचीचा कोणता धबधबा आहे जो शरावती नदीने तयार होतो? ऑप्शन क्रमांक दोन गरसोप्पा फॉल्स, जॉग फॉल्स हा. संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोणाकडे असते? तर ऑप्शन क्रमांक चार लोकसभा अध्यक्ष यांच्याकडे असते. प्रश्न क्रमांक पंचवीस, आर्थिक आणि पतधोरण कोणाद्वारे तयार घोषित केले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार भारतीय रिझर्व्ह बँक. प्रश्न क्रमांक सव्वीस, ग्लॅनायझेशन प्रक्रियेत लोहावर काय जमा केले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक झिंक. प्रश्न क्रमांक सत्तावीस, स्कर्वी कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? ऑप्शन क्रमांक तीन व्हिटॅमिन सी. कोणते देश संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे पाच स्थायी सदस्य आहेत? ऑप्शन क्रमांक चार अमेरिका, ब्रिटन, रशिया, चीन आणि फ्रान्स हे आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस, कृत्रिम वीट डॉकयार्ड बंदरनगर असलेले एकमेव सिंधू स्थळ कोणते? ऑप्शन क्रमांक दोन लोथल गुजरात येथे आहे. भारताच्या कोणत्या गव्हर्नर जनरलने अठराशे एकोणतीसमध्ये सती प्रथेला गुन्हा घोषित करून रद्द केले? ऑप्शन क्रमांक एक विलियम बेंटिंक यांनी. प्रश्न क्रमांक एकतीस, एकोणीसशे पाचमध्ये बंगाल प्रांताचे विभाजन कोणी केले? ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड कर्झन यांनी केले. प्रश्न क्रमांक बत्तीस, बारा मार्च रोजी साबरमती आश्रमातून सुरू झालेला गांधीचा दांडी मार्च मीठ सत्याग्रह कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन सविनय कायदेभंग चळवळ. प्रश्न क्रमांक तेहतीस, युनायटेड स्टेटमधील सॅन फ्रान्सिस्को येथे the Ghadar party कोणी स्थापन केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार लाला हरदयाळ आणि सोहन सिंग भकना यांनी केली. प्रश्न क्रमांक चौतीस, मृणालिनी साराभाई, मल्लिका साराभाई, पद्मा सुब्रमण्यम, लीना सॅमसन, यामिनी कृष्णमूर्ती, रुक्मिणी देवी अरुंदले आणि टी टी बालसरस्वती कोणत्या प्रकारचे नृत्य करतात? तर ऑप्शन क्रमांक एक भरतनाट्यम या प्रकारचे नृत्य करतात.
एखाद्या क्षेत्रामध्ये परस्पर क्रिया करणारे जैविक घटक पर्यावरणातील निर्जीव घटक अजैविक याच्यापासून एकत्रित एक काय बनते? तर ऑप्शन क्रमांक एक इकोसिस्टीम बनते. प्रश्न क्रमांक छत्तीस, भारतीय राज्यघटनेने राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वांची कल्पना कोणत्या देशाकडून घेतली आहे? ऑप्शन क्रमांक दोन आयर्लंड. प्रश्न क्रमांक अडतीस, राज्यसभेच्या दोनशे पन्नास सदस्यांपैकी किती सदस्यांना राष्ट्रपती नामनिर्देशित करतात? ऑप्शन क्रमांक तीन बारा. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, डॅश हे व्हिनेगरचे रासायनिक आहे. ऑप्शन क्रमांक चार ॲसिडिक ॲसिड याचे रासायनिक नाव आहे. ओझोन थराचा ऱ्हास कशामुळे होतो? ऑप्शन क्रमांक चार क्लोरोकार्बनमुळे, सी एफ सी याच्यामुळे होतो. पुढील कोणता हास्य गॅस आहे? ऑप्शन क्रमांक दोन नायट्रस ऑक्साईड हा आहे. बेरीबोरी डॅशच्या कमतरतेमुळे होतो. तर ऑप्शन क्रमांक क थायमिन व्हिटॅमिन बी एकच्या कमतरतेमुळे होतो. पेनिसिलिन जगातल्या पहिल्या प्रतिजीविकापैकी एक आहे, त्याचा शोध कोणी लावला? ऑप्शन क्रमांक एक अलेक्झांडर फ्लेमिंग याने लावला. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, पंधराशे सव्वीसमध्ये भारतात मुघल साम्राज्य कोणी स्थापन केले? ऑप्शन क्रमांक चार बाबर याने. बंगालची कायमधारा जमीन महसूल सेटलमेंट कोणी सुरू केली? ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी सुरू केली. भारत छोडो ठराव एकोणीसशे बेचाळीसने शक्य तितक्या व्यापक प्रमाणात अहिंसक संघर्ष सुरू करण्याचा प्रस्ताव दिला. या संघर्षासाठी करा किंवा मरा याचा मंत्र कोणी दिला? ऑप्शन क्रमांक दोन महात्मा गांधी यांनी दिला. आपल्या सूर्यमालिकेतील सर्वात तेजस्वी आणि उष्ण ग्रह कोणता आहे, ज्याला पहाट आणि संध्याकाळचा तारा देखील म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक शुक्र आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते कोणता मूलभूत अधिकार संविधानाच्या हृदय आणि आत्मा यासारखा आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन घटनात्मक उपायाचा अधिकार अनुच्छेद बत्तीस हा आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, अधिन्यायिक सार्वजनिक प्राधिकरणास यांचे अनिवार्य कर्तव्य जबाब जबाबण्यास भाग पाडणारी सर्वोच्च न्यायालयाची कोणती रीट आहे? ऑप्शन क्रमांक तीन मँडामस. विधेयक जे मनी बिल आहे की नाही याची अंतिम निर्णायक संदेश कोण घेतो? ऑप्शन क्रमांक एक लोकसभेचे अध्यक्ष.
जर भारताच्या राष्ट्रपतींना राजीनामा द्यायचा असेल तर ते राजीनामा कुणाकडे देतात? तर ऑप्शन क्रमांक दोन भारताचे उपराष्ट्रपती यांच्याकडे देतात. भारतीय संविधानानुसार भारतातील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या डॅश वर्षी निवृत्त होतो. तर ऑप्शन क्रमांक चार पासष्टव्या वर्षी. डॅश ही डॅश ही घटनाबाह्य संस्था आहे. ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व. नीती आयोग, संघ लोकसेवा आयोग आणि निवडणूक आयोग तीनशे चोवीस हे तिन्ही पण घटनाबाह्य संस्था आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस सॉरी चोपन्न, भारतातील राज्यघटनेच्या कोणत्या कलमात अस्पृश्यता निर्मूलनाचा उल्लेख आहे? ऑप्शन क्रमांक दोन कलम सतरामध्ये. भारतातील पहिली सार्वत्रिक निवडणूक कधी झाली आणि राज्यघटनेत पहिली दुरुस्ती कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे बावन्नमध्ये. भारताच्या राज्यघटनेच्या कोणत्या दुरुस्तीनुसार समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द प्रस्तावनेत समाविष्ट करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक दोन बेचाळीसाव्या. कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याच्या कायद्याने भारतीय राज्यघटनेत भाग चार पंचायत जरा व्यवस्था समाविष्ट केली? तर ऑप्शन क्रमांक तीन त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, डॅश हे एक विशिष्ट कालावधीत जमालेल्या देशात उत्पादित केलेल्या वस्तू आणि सेवाचे एकूण मूल्य आहे. ऑप्शन क्रमांक एक सकल देशांतर्गत उत्पादन जी डी पी. डॅश हा गोबर गॅस बायोगॅस नैसर्गिक वायूचा मुख्य घटक आहे. ऑप्शन क्रमांक तीन मिथेन. आम्ल आम्ल पावसासाठी कोणते घटक जबाबदार आहेत? ऑप्शन क्रमांक तीन वरील दोन्ही म्हणजे सल्फर डायऑक्साईड एस ओ आणि nitrogen oxide N O two हे दोन्ही जबाबदार आहेत. सोडियम बायकार्बोनेटचे सामान्य नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक एक बेकिंग सोडा. मानवामध्ये प्रत्येक पेशीमध्ये साधारणपणे गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? ऑप्शन क्रमांक एक तेवीस. पेशीमध्ये सुसाईड बॅगला डॅश म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन लयकारिका असे म्हणतात. वनस्पतीमध्ये जलवाहतूक वाहतुकीसाठी डॅश जबाबदार आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन जलवाहिनी झायलम पेरेन्चायमा. प्रश्न क्रमांक पासष्ट, Subroto Cup, Caesar Cup, Rovers Cup, Durand Cup, Santosh Trophy आणि नेहरू ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार फुटबॉल खेळाशी.
रंगास्वामी चषक, Beaton Cup, Sultan of Johor Cup, Himgold Cup, Teli Ratan Tata Trophy आणि आगा खान चषक कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन हॉकी. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे? ऑप्शन क्रमांक चार बिहार. चीन प्रवासी युएनसंग यांनी कोणत्या राज्याच्या कारकिर्दीत भारताला भेट दिली? ऑप्शन क्रमांक तीन हर्षवर्धन. तराईच्या पहिल्या लढाईत इसवी सन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये कोणी कोणाचा पराभव केला? तर ऑप्शन क्रमांक दोन सॉरी ऑप्शन क्रमांक एक मोहम्मद पृथ्वीराज चव्हाण यांनी मोहम्मद घोरीचा प्रभाव केला. शेरखानने चौसा पंधराशे एकोणचाळीस आणि कन्नौज सतरा मे पंधराशे चाळीस या युद्धामध्ये कोणाचा पराभव केला व तो इराणला निघून गेला? ऑप्शन क्रमांक चार हुमायूनचा पराभव केला. डॅशचा गोलघुमट ही मुहम्मद आदिलशाह याची कबर आहे. ऑप्शन क्रमांक दोन विजापूर कर्नाटकचा गोलघुमट. डॅश या दिवशी सिराज उद्दौला आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया या कंपनीचा रॉबर्ट क्लाईव्ह यांच्यात प्लासीची लढाई झाली. तर कोणत्या दिवशी झाली? तर ऑप्शन क्रमांक एक तेवीस जून सतराशे सत्तावन्नमध्ये झाली. भारतात आणि शेजारील श्रीलंका यांना वेगळे करण्याच्या समुद्रधुनीचे नाव सांगा. ऑप्शन क्रमांक चार पाल्कची समुद्रधुनी. द्वीपकल्पीय पठारावरील भारतातील सर्वात लांब सर्वात मोठी नदी कोणती? ऑप्शन क्रमांक दोन गोदावरी. सर्वात मोठे दगडी बांधकाम असलेले धरण नागार्जुना सागर धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? ऑप्शन क्रमांक तीन कृष्णा नदीवर बांधलेले आहे. प्रश्न क्रमांक शहात्तर, पृथ्वीच्या वातावरणात कोणत्या थरामध्ये ओझोनचा थर आढळतो जो सूर्यापासून हानिकारक अतिनील किरणे शोषून घेतो? ऑप्शन क्रमांक तीन स्तिबांबर. भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस कशावर आधारित होता? ऑप्शन क्रमांक चार सायमन कमिशनवर आधारित होता. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, भारतीय राज्यघटनेच्या सतराशे शहात्तर बेचाळीसव्या दुरुस्तीद्वारे प्रस्तावनेमध्ये कोणते शब्द समाविष्ट केले गेले? ऑप्शन क्रमांक चार वरील सर्वच, म्हणजेच समाजवादी, धर्मनिरपेक्ष, अखंडता हे तिन्ही शब्द समाविष्ट केले गेले. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस सॉरी एकोणऐंशी, भारतीय राज्यघटनेतील कलम बारा ते कलम पस्तीस प्रामुख्याने भारतीय संविधानाचा डॅशमध्ये दिलेल्या मूलभूत अधिकारांशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक दोन, भाग तिसरामध्ये. प्रश्न क्रमांक ऐंशी, भारता भारत सरकारचे पहिले मुख्य कायदा अधिकारी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक, ॲटर्नी जनरल याला ओळखले जाते. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? ऑप्शन क्रमांक एक, सुकुमार सेन हे होते. युद्ध किंवा बाह्य आक्रमण किंवा सशस्त्र बंडाच्या आधारावर भारतात कोणत्या प्रकारची आणीबाणी घोषित केली जाऊ शकते? ऑप्शन क्रमांक तीन, राष्ट्रीय आणीबाणी. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राज्यामध्ये घटनात्मक यंत्रणेच्या अपयशाच्या आधारावर आणीबाणी, राष्ट्रपती राजवट घोषित केली जाऊ शकते? तर ऑप्शन क्रमांक दोन, कलम तीनशे छप्पन्न. मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक तीन, खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही क्षेत्राचे अस्तित्व म्हणजे मिश्र अवस्था अर्थव्यवस्था. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, भारती भारतातील कृषी पतपुरवठा क्षेत्रातील सर्वोच्च संस्था कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, नाबार्ड, कृषी आणि ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँक ही आहे. महागाईमुळे डॅश होते. तर महागाईमुळे काय होते? तर ऑप्शन क्रमांक एक, पैशाच्या पुरवठ्यात वाढ आणि उत्पन्नात घट असे होते. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, कोणते तत्व नियम ॲटोमोबाईलमधील हायड्रॉलिक ब्रेकच्या कार्याचे स्पष्टीकरण देते? ऑप्शन क्रमांक दोन, पास्कलचा नियम. सूर्यातील ऊर्जा निर्मिती प्रक्रियेचे नाव सांगा. ऑप्शन क्रमांक दोन, न्यूक्लिअर फ्युजन. लोखंडावर जस्ताचा लेप केल्याने गंजण्यापासून संरक्षण होते, या प्रक्रियेला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक चार, गॅल्व्हनायझेशन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक नव्वद, डॅश हे ॲसिड आहे जे लीड स्टोरेज सेलमध्ये वापरले जाते. ऑप्शन क्रमांक एक, सल्फ्युरिक ॲसिड. ॲल्युमिनियमचे मुख्य धातू कोणते? ऑप्शन क्रमांक तीन, बॉक्साईड. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक ब्याण्णव, खोल समुद्रातील खाताखोरांच्या श्वासोच्छवासासाठी साठी हवामानातील नायट्रोजनच्या जागी कोणता अक्रिय वायू वापरला जातो? ऑप्शन क्रमांक चार, हेलियम. हरितगृह परिणाम ग्लोबल वॉर्मिंग कशामुळे होते? ऑप्शन क्रमांक दोन, कार्बन डायऑक्साईड यामुळे होते. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, भोपाळ दुर्घटनेत डॅश गॅसचा सहभाग होता. ऑप्शन क्रमांक एक, मिथाईल आयसोसायनेटचा होता. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, कोणते जीवनसत्व सनशाईन व्हिटॅमिन म्हणून प्रसिद्ध आहे कारण ते सूर्यकिरणापासून मिळते? ऑप्शन क्रमांक चार, व्हिटॅमिन ड. सार्वत्रिक प्राप्तकर्ता रक्तगट कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन, ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच ओ पॉझिटिव्ह हा आहे. मेंदूचा कोणता भाग बैठक, संतुलन आणि समतोल नियंत्रित करतो? ऑप्शन क्रमांक एक, अनुमस्तिष्क हा करतो. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, प्रौढ व्यक्तीच्या शरीरात किती हाडे असतात? ऑप्शन क्रमांक चार, दोनशे सहा हाडे असतात. प्रश्न क्रमांक नव्याण्णव, थॉमस कप, सुदीरमन कप आणि उबेर कप कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन, बॅडमिंटनशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक शंभर, प्लेईंग it my way हे आत्मचरित्र कोणाचे, लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक चार सचिन सॉरी दोन सचिन तेंडुलकरांचे आहे. अमर्त्य सेन यांना कोणत्या योगदानासाठी नोबेल पारितोषिक देण्यात आले? ऑप्शन क्रमांक एक, कल्याणकारी अर्थशास्त्र. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय ज्याने जी ए टी टीची जागा घेतली ते कोठे आहे? ऑप्शन क्रमांक तीन, जिनिव्हा, स्वित्झर्लंड येथे आहे. प्रश्न क्रमांक एकशे तीन, विमानाचा शोध लावणाऱ्या राईट बंधूची नावे काय होती? ऑप्शन क्रमांक दोन, विल्बर अँड ऑर्व्हिल राईट्स अशी होती. प्रश्न क्रमांक एकशे चार, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे? ऑप्शन क्रमांक चार, हरियाणा. प्रश्न क्रमांक एकशे पाच, बुद्धांनी आपला पहिला उपदेश कोठे दिला? ऑप्शन क्रमांक दोन, सारनाथ येथे दिला. बौद्धांचा धर्माचा पवित्र धार्मिक ग्रंथ कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक, त्रिपिटक हा आहे. अष्टाध्यायी संस्कृत भाषेतील पहिला व्याकरण ग्रंथ ही व्याकरणात्मक रचना कोणी लिहिली आहे? ऑप्शन क्रमांक तीन, पाणिनी यांनी लिहिली आहे.
प्रश्न क्रमांक एकशे आठ, विक्रमशिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? ऑप्शन क्रमांक एक धर्मपाल. वेरूळ एलोरा येथे भक्कम खडकापासून कापलेले प्रसिद्ध कैलास मंदिर कोणाच्या संरक्षणाखाली बांधले गेले? ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला याच्या संरक्षणाखाली बांधले गेले. ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एकशे दहा, एक मोरोक्कन प्रवासी एक मोरोक्कन प्रवासी त्याच्या प्रसिद्ध प्रवासासाठी ओळखला जातो. तो प्रवासी कोण आणि त्याने चौदाव्या शतकात मुहम्मद बिन तुगलकच्या काळात भारताला भेट दिली? तर तो प्रवासी आहे ऑप्शन क्रमांक चार इब्न बतुता हा आहे. प्रश्न क्रमांक एकशे अकरा, ईस्ट इंडिया कंपनीच्या शेवटचा गव्हर्नर जनरल आणि क्राऊन अंतर्गत पहिला व्हाईसरॉय कोण होता? तर ऑप्शन क्रमांक तीन विल्यम बेंटिंक हा होता. प्रश्न क्रमांक एकशे बारा, भारतातील कोणत्या गव्हर्नर जनरलला स्थानिक स्वराज्याचे जनक म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड रिपिन. प्रश्न क्रमांक एकशे तेरा, डॅश हे एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये दिल्लीत स्थापन झालेल्या हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनच्या संस्थानापैकी एक होते. ऑप्शन क्रमांक एक चंद्रशेखर आझाद. प्रश्न क्रमांक एकशे चार, एकोणीसशे तीसमध्ये ऑल इंडिया डिप्रेस क्लासेस असोसिएशनची स्थापना कोणी केली? ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी केली. प्रश्न क्रमांक एकशे पंधरा, ब्रिटिश संसदेचे हाऊस ऑफ कॉमन्स संसद म्हणून निवडून आलेले पहिले भारतीय कोण होते? ऑप्शन क्रमांक एक दादाभाई नौरोजी हे होते.